आपलं माझं भाषण संपलं. फक्त एकच विनंती करणार आहे की मतदाना दिवशी आपल्या बूथमध्ये असणार जेवढं मतदार आहे ते 100% मतदार आणून पोल झालं पाहिजे. आता 80 सालापासून आपण ते करत आलेलो आहोत. 80% पोल आपलं 100% पोल झालं पाहिजे. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला या निवडणुकीमध्ये गणनी कावा करायचा आहे. आलं का लक्षात? आलं लक्षात? गणनी कावा 100% करायचा आहे. आणि एक लक्षात घ्या, एखाद्या बूथवर काही झालं तर अजिबात दुसरीकडे मेसेज पाठवू नका. तिथं अण्णासाहेब आहे, मी आहे, सगळं आहे. आणि आपल्याला फक्त गणित गाव केला की पुढच्या शत्रूचं काही चालत नाही. आपल्याला भ्यायचं नाही, फक्त गनिमी कावा करायचा. आलं तिकडे मग लक्षात आलं का? गनिमी कावा करायचं सगळ्यांनी आणि 100% मतदान पोल करायचं आहे. दुसरं आपलं माझं भाषण संपलं. फक्त एकच विनंती करणार आहे की मतदाना दिवशी आपल्या बूथमध्ये असणार जेवढं मतदार आहे ते 100% मतदार आणून पोल झालं पाहिजे. आता 80 सालापासून आपण ते करत आलेलो आहोत. 80% पोल आपलं 100% पोल झालं पाहिजे. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला या निवडणुकीमध्ये गणनी कावा करायचा आहे. आलं का लक्षात? आलं लक्षात? गणनी कावा 100% करायचा आहे. आणि एक लक्षात घ्या, एखाद्या बूथवर काही झालं तर अजिबात दुसरीकडे मेसेज पाठवू नका. तिथं अण्णासाहेब आहे, मी आहे, सगळं आहे. आणि आपल्याला फक्त गणित गाव केला की पुढच्या शत्रूचं काही चालत नाही. आपल्याला भ्यायचं नाही, फक्त गनिमी कावा करायचा. आलं तिकडे मग लक्षात आलं का? गनिमी कावा करायचं सगळ्यांनी आणि 100% मतदान पोल करायचं आहे.